चोऱ्या केल्या तर फक्त सुरेश धसनी त्यांच्या पत्नीनीच करायच्या, दुसऱ्यांनीच काम कोण करू शकतो, त्याचं नाव सुरेश धस. अहो, व्यापारी वर्ग दम द्यायचा, तुम्हाला आम्ही कर लावू, तुमचं आम्ही दुकान पाडू, बंद करा, अशा पद्धतीचं दहशतीचं वातावरण तयार करून आष्टी शहर बंद केलं. आणि त्यांच्याकडे खाली गुंड पाळलेले आहेत ना, त्या गुंडांनी मोटरसायकलवर चक्कर मारून सांगायचं लोकांना की उघडायचं नाही. व्यापाऱ्याचे फोन आले की बाबा हे असं बंद ठेवणं यांच्या कार्यक्रमासाठी हे योग्य नाही, तुम्ही कुठंतरी. मी आज जे सुरेश धस त्यांच्या पत्नी प्राजक्ता अक्का यांच्या बाबतीत जे बोलतो की ऑन पेपर बोलतो, ते किती निचाड वागू शकतात त्याचं साक्षात माझ्याकडे पुरावे आहेत, हिडीव आहेत, आडीव आहेत आणि कागदपत्रे आहेत. बुट्ट्या गायकवाड नावाची एक आदिवासी समाजातल्या व्यक्तीचा जो पवनचक्क्याच्या माध्यमातूनच मागं जी हत्या झालेली, ती हत्या यांनीच केलेली आहे. त्याचे बऱ्यापैकी माझ्याकडे पुरावे आहेत. मी मुख्यमंत्र्याला मागणी करणार आहे, देशमुख कुटुंबांच्या मागं माझं असं मत आहे की या जिल्ह्यातला सगळा समाज उभा राहायला पाहिजे होता. ते पण तुम्ही बोलताना जे बोलताना की याचाच राजीनामा घ्या, पोलिसांवर आरोप केले, वादावादी झाली प्राजक्ता अक्काची आणि धस साहेबांच्या, त्याच्यातून ती हत्या झालेली आहे आणि निगरून हत्या झालेली आहे. त्याला गोळ्या घातल्या, त्याला म्हणजे ते वाईट वाटत नाही सुरेश धसला. माझं असं हिंदू देवदेवतेच्या जमिनी लाटतो. आता जे मच्छिंद्रनाथ आहे तिथल्या पेटीतले पैसे आणून खर्चितो. सुरेश धस इतका नालायक माणूस. ह्या
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याच्या माध्यमातून आज भूमिपूजन सोहळा पार पडलाय आणि त्यानंतर माझ्यासोबत बोलण्यासाठी रामजी खाडे आहेत. आज भूमिपूजन सोहळा पार पडलाय आष्टीमध्ये. हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाची अधिक माहिती काय द्या?
हा प्रकल्प अनेक वर्षापासून चालू आहे आमच्या आष्टी मतदारसंघाचा, परंतु मला एक कळत नाही, मुख्यमंत्री महोदय या कार्यक्रमाला आज आले होते, त्यांचे सहकारी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी त्याच्याबरोबर होते, शासकीय कार्यक्रम होता, त्याच्याबद्दल
मला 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 एक असं समजलं की हा भूमिपूजन सोहळा आज पार पडलाय, पण मात्र या अगोदरच या भूमिपूजन सोहळा जो आहे तो अजितदादा पवारांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार होता. ही अशी चर्चा जी आहे ती ती देखील ऐकायला भेटली. याची अधिक माहिती काय?
तसं शिंपुरा ते खुंटेफळ ही उपसा सिंचन जी योजना आहे, ही योजना तशी उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्याच वेळेस आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना या खात्याचे त्यांनी याला मंजुरी दिली होती आणि टेंडर निघणं बाकी होतं. नंतर सरकार बदललं, सरकार बदलल्यावर यांनी ते प्रमा रद्द केल्या, अतिमहत्वाकांक्षा दाखवून परत त्याचं प्रमा काढली, टेंडर काढलं. आणि तसं तत्कालीन आमदार बाळासाहेब आजबे यांच्या माध्यमातून ही योजना मंजूर झालेली आहे आणि तिचं काम बी पंचवीस टक्क्याच्या आसपास गेले वर्षभर झालं चालू आहे. परंतु मीच केलं आणि मलाच त्याचं श्रेय मिळालं पाहिजे आणि मीपणा.
आता तुम्ही म्हणतायत की काम चालू होतं, मात्र आज भूमिपूजन सोहळा पार पडला.
हे राजकीय गणित आहेत सगळे. हे कुणाला तरी या प्रकल्पाचं श्रेय घ्यायचं, या प्रकल्पामधून काहीतरी मिळवायचं, याच्यासाठी जे दोन महिने झालं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये हे समीकरण चाललेलं आहे. संतोष देशमुख साहेबांच्या हत्येच्या मागून जे राजकारण चाललेलं आहे,
मला तुम्ही संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणावरून आता तो विषय काढला, काय वाटतंय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून पूर्ण? कधी Suresh Dhas जे आहेत ते वाल्मिक कराडांना टार्गेटवरती धरतात, त्यानंतर आता मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेटवरती धरतात आणि ज्यावेळेस ह्या निवडणुका पार पडल्या त्यावेळेस पंकजा मुंडेंना कुठंतरी डिवचलं जात आहे. ह्या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहताय?
नाही, हे सगळं जे चाललेलं आहे हे संतोष देशमुखच्या हत्येचं राजकारण चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं जिल्ह्यात हे जातीचं जे राजकारणाचा भडका उठलेला आहे त्याला सर्वस्वी कारणीभूत आमचा आष्टी मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे. कारण की ह्यांना ही सवय आहे. हे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत हे इथून मागं इतकं घाण वागलेले आहेत आणि आजही वागतात. आजही कोणाच्या बदल्या कुठं करायच्या, कोणाला दम द्यायचा, हे कोणाचे कामं घ्यायचे, कुठं टेंडर घ्यायचं. माझं तर मत आहे आजचा जो कार्यक्रम ठेवण्याचा त्यांचा अट्टहास होता हा कार्यक्रमसुद्धा माझं मत आहे की त्या गुत्तेदाराला ब्लॅकमेल करण्यासाठी भूसंपादनामधून पैसे टाकून घ्यायचे, त्याच्यात इतर लोकांच्या नाव काही प्रॉपर्ट्या केलेल्या आहेत त्याच्यातून पैसे कमवण्यासाठी, परत काही हाडोळा नावाचं एक शासनाची जमीन असती ती जमीन एका कार्यकर्त्याच्या नावावर केली, पुनर्वसनासाठी तीच जमीन घ्यावा, त्याच्यात आंब्याचे झाडं लावलेले आहेत. म्हणजे फक्त स्वतःचा स्वार्थ जर असेल तरच हा माणूस असे कार्यक्रम पुढं पुढं करणार. हो, मला एक सांगा, या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आणि तसं तर दोनशे सव्वा दोनशेच्या पुढं आत्ता सरकारमधले आमदार आहेत, पण एकमेव असा आमदार दिसला मला लाळ चाटणारा की किती स्तुती करावा, किती आपलं गुडघे टेकावत, किती डोकं फोडून घ्यावा, ह्याला लिमिट असलं पाहिजे ना हो. आपण बी लोकप्रतिनिधी आहेत, आपल्या बी मतदारसंघाला काहीतरी इज्जत आहे. प्रत्येक सभागृहात बी बोलताना आम्हाला बोटानी मारा म्हणले. अहो, आपण आपण आमदार आहात, आपण लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही
मला एक सांगा, Suresh Dhas पंकजा मुंडेंच्या विरोधात बोलतात, महायुतीमधले ते आमदार आहेत, धनंजय मुंडेंच्या विरोधात बोलतात, त्याचबरोबर निकटवर्तीय यांच्या विरोधामध्ये बोलतात. हे महायुतीमधले हे पहिल्यांदाच तुम्ही बघताय का अदर कधी हे असं झालेलं आहे की महायुतीतला आमदार महायुतीतल्याच मंत्र्यांना वगैरे टार्गेटवर करताय असं वाटतं?
नाही नाही, ही ही त्यांची चाल आहे. त्यांना काय करायचं आहे, त्यांना जिल्ह्याचा नेता व्हायचं आहे. त्यांना असं वाटतं की माझ्या मतदारसंघात कोणी येऊ नये, माझ्या मतदारसंघात दुसरा कोणता कार्यकर्ता मोठा होऊ नये. चोऱ्या केल्या तर फक्त सुरेश धसनी त्यांच्या पत्नीनीच करायच्या, दुसऱ्यांनी चोऱ्या करून द्यायच्या नाही, दुसऱ्याला कामही करून द्यायचं नाही. अशा पद्धतीचं नीच काम कोण करू शकतो, त्याचं नाव Suresh Dhas.
तुम्ही त्यांच्या पत्नीचं नाव घेतले, Suresh Dhas आणि त्यांच्या पत्नी या दोघांचं नाव घेतलं, नेमकं काय?
नाही, मी वस्तुस्थितीवर बोलतोय. आज बी जर पत्रकारांना त्यांच्या फोनहून जर एस पी साहेबांनी कॉल डिटेल्स काढले आणि त्या काय पत्रकाराला बोलल्यात मागच्या दोन महिन्यात, हे जर डिटेल काढलं तर त्याच्यातून सगळे पत्रकार संपादक यांना तर कळून येईन तुम्हाला की त्या काय बोलू शकतात ते. कारण की आता अलीकडं अलीकडं तर असं झालं आहे की त्यांचे भाऊ ते म्हणजे बातमी जरी दुसऱ्याची छापली तरी का छापली म्हणून ते धमकी देतात तिकडं वरती संपादकाला, पत्रकाराला. कारण की आणि मी हे रेकॉर्डवर बोलतोय, मी चुकीचं कधी
मग यामध्ये बीड जिल्ह्यातले जे काही पत्रकार आहेत ते दहशतीखाली आहेत असं वाटतं?
शंभर टक्के दहशतीखाली आहेत त्या. आता आमच्या लोकमतच्या जिल्हा वार्ताहरांशी काय बोलल्या, बालाजी मारकुडे साहेबांशी काय बोलल्या, गंमत भाऊशी काय बोलल्या, संजय मालानीशी काय बोल, माझे हे सगळे जे पत्रकार आहेत, आता मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला कुणी महत्त्व द्यावा किंवा देऊ नये, मी
नाही, तुम्ही सर्वसामान्य जरी असलात तर रोखठोक भूमिका नेहमी मांडता.
नाही, मी माझं मत मांडतो. कारण की यांचा जो निचाडपणा आहे, यांचा जो खोटारडेपणा आहे, यांचा जे चाललेला हे अग्नितांडव असतो, हे फक्त पैसे कमवण्यासाठी आणि यांच्या स्वार्थासाठीच करतात.
मला एक सांगा, आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आष्टीमध्ये कार्यक्रम पार पडतोय, आष्टी बंद आहे, कडा बंद आहे, हे सगळे चाहता वर्ग म्हणावं लागेल किंवा आमदारांच्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद?
नाही नाही, आता त्यांनी काय केलं, पहिली गोष्ट आष्टी मतदार म्हणजे आष्टी तालुक्यातली पूर्ण शेतकऱ्यांची आणि शहरांची लाईट बंद होती. मी सकाळी अकरा साडे दहा वाजल्यापासून फोन करत होतो एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना की बाबा ही लाईट का बंद केली, शेतकऱ्यांचं का नुकसान करता, जे राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत म्हणजे त्यांनी असं सांगितलंय का तुम्हाला की शेतकऱ्याची लाईट बंद करा, शेतकऱ्याचं धान जळालं पाहिजे. अहो व्यापारी वर्ग दम द्यायचा, तुम्हाला आम्ही कर लावू, तुमचं आम्ही दुकान पाडू, बंद करा, अशा पद्धतीचं दहशतीचं वातावरण तयार करून आष्टी शहर बंद केलं, कडा शहर बंद केलं.
आता हे मला एक सांगा, व्यापारां व्यापाऱ्यांना दम दिला असं तुम्ही म्हणतायत, हे नेमकं बैठकीच्या मध्ये बैठक घेतली आणि तो बंद पाळावा आजच्या दिवसापुरता असं काही झालं का फोन कॉलवरून सोबत? नेमकं तुम्हाला म्हणायचंय?
नाही नाही आहे कसं आहे, त्यांच्या ताब्यात नगरपंचायत आहे आणि त्यांच्याकडे खाली गुंड पाळलेले आहेत ना, त्या गुंडांनी मोटरसायकलवर चक्कर मारून सांगायचं लोकांना की उघडायचं नाही, अशी धमकी दिली की गरीब असतात ना व्यापारी, त्यांच्या पोट भरण्यासाठी तिथं आलेले असतात, त्यामुळे ते बिचारे बंद करतात भिवून.
मग ते अशा काही रॅल्या वगैरे काही निघाल्या का असं कार्यकर्त्यांच्या आज बंद वगैरे?
नाही, मला बऱ्याचशा व्यापाऱ्याचे फोन आले की बाबा हे असं बंद ठेवणं यांच्या कार्यक्रमासाठी हे योग्य नाही, तुम्ही कुठंतरी बोललं पाहिजे. त्याच्यामुळे मी साडे अकराच्या दरम्यानच फेसबुक लाईव्ह केलं. माझं जे मत आहे ते मी पब्लिक पुढं मांडतो, ते कुणाला पटन कुणाला नाही पटन किंवा कुणाला चांगलं वाटन कुणा वाईट वाटन, मला त्याच्याशी देणं घेणं नसतं. मला परमेश्वर जी बुद्धी देतो, माझ्या जी मनाला जे पटतं ते मी स्पष्टपणे माझं मत मांडतो आणि ते मांडलं पाहिजे. आपल्याला घटनेने अधिकार दिलेले आहेत. मी आज जे Suresh Dhas त्यांच्या पत्नी प्राजक्ता अक्का यांच्या बाबतीत जे बोलतो की ऑन पेपर बोलतो, ते किती निचाड वागू शकतात त्याचं साक्षात माझ्याकडे पुरावे आहेत, हिडीव आहेत, आडीव आहेत आणि कागदपत्रे आहेत. फक्त
मला आणखीन आणखीन एक ज्यावेळेस हे देशमुख प्रकरण आता गाजत होतं, बाकी दुसरे एक प्रकरण गायकवाड नामक एक त्याचा मृत्यू झाला, त्याच्यामध्ये धस कुटुंबियांचा हात वगैरे असा एक प्रकार जो आहे तो सध्या व्हायरल होताना पाहायला मिळतो.
नाही नाही आता ते बुट्ट्या गायकवाड नावाची एक आदिवासी समाजातल्या व्यक्तीचा जो पवनचक्क्याच्या माध्यमातूनच मागं जी हत्या झालेली, ती हत्या यांनीच केलेली आहे. त्याचे बऱ्यापैकी माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी त्या बाबतीत मी एक दोन चार दिवसामध्ये मी प्रेस घेणार आहे, त्याची मुंबईमध्ये प्रेस घेणार आहे आणि मी मुख्यमंत्र्याला मागणी करणार आहे रीतसीर, मी ती पुरावे सगळे सादर करणार आहे. कारण की ह्यांनी जे क केलं ते खूप चांगलं आणि दुसऱ्यांनी जे केलं ते खूप वाईट. म्हणजे ते जी आज आव्हान आणतात ना की ठीक आहे, देशमुख कुटुंबांच्या मागं माझं असं मत आहे की या जिल्ह्यातला सगळा समाज उभा राहायला पाहिजे होता. कधी धनगर, वंजारा, मराठा,
आज आज पण बी आहे, प्रत्येक जण म्हणतोय की जे कोणी आरोपी असतील मग आरोपीला काही जात वगैरे काही नसते, जो कोणी असते त्याला आरोपीला फासावर लटकायला पाहिजे, ही प्रत्येक व्यक्तीची मागणी आहे.
प्रत्येक व्यक्तीची. पण तुम्ही बोलताना जे बोलताना की याचाच राजीनामा घ्या, त्यालाच मोका लावा, त्याचंच टिप्पर धरा. आता त्या पोलिसांवर आरोप केले, अहो तो पोलीस बिचारा ते तो म्हणतो माझ्याकडे टायरसुद्धा नाही सापडणार.
घेतली माहिती मी, तिथले दाऊदपूर लोक आज पण तिथं उपोषण करतायत, त्यांच्याकडून देखील माहिती घेतली. ते म्हणतायत की ज्या गाडीवरती पोलीस प्रशासनाचा अधिकारी फिरतो त्याला पेट्रोल टाकाय देखील पैसे नसतात. असे चर्चा जे आहे ते आम्हाला कालच ऐकायला मिळाले, जसे की त्यांनी शंभर टिप्पर त्या अधिकाऱ्याकडे आहेत असा थेट आरोप जे आहे ते त्यांच्यावरती केला. हा खोटा आरोप आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. मात्र ते परत या दोन दिवसापूर्वी परत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हणले की मी त्या गोष्टीवर पण ठाम आहे. ते नंतर सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून धस नेमकं काय बोलते यावर प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळते. मात्र गुट्ट्या गायकवाड हे प्रकरण
नाही, बुट्ट्या गायकवाडचं प्रकरण त्यावेळेस त्या कुटुंबाचं सांत्वन कराय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आले होते, रामदासजी आठवले साहेब आले होते. परंतु त्यावेळेसचे तत्कालीन गृहमंत्री
मला एक सांग, आता बोलत बोलत तुम्ही म्हटले त्याचे पुरावे पण माझ्याकडे आहेत आणि मी मुख्यमंत्र्यांना त्या संदर्भात भेटणार आहे आणि बीडमध्ये न पत्रकार परिषद घेता मी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेणार आहे.
नाही, त्याचं कारण असं आहे की हे प्रकरण जुनं आहे आणि याच्यामध्ये फिर्यादीला मॅनेज करून यांनी काही आरोपीसुद्धा अटक करायचं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळं हे जुनं प्रकरण जर ओपन करायचं असेल तर त्याला खुद्द मुख्यमंत्र्यांनी, महासंचालक साहेबांनी त्याला आदेश द्यावा लागते. त्यात एक एस आय टी नेमावं लागेल आणि ती एस आय टी नेमून त्याचे सगळे आम्ही दिलेले पुरावे आणि त्यांनी त्याच्या आधारे केलेला तपास त्याच्यातून सिद्ध होऊन जाईल. कारण की एक वर्षाच्या पुढं गेलं तर त्याचं काही मोबाईल डिटेल निघत नाहीत, काही दोन वर्षाच्या पुढं गेलं काही डिटेल निघत नाहीत.
आता ह्याच्यामध्ये एक म्हणतात की पवनचक्कीच्या माध्यमातून हा खून झालेला आहे, नेमकं तो प्रकार काय?
नाही नाही आमच्या इथं जी पवनचक्क्याची पूर्वी कामं चालू होते त्याचे सगळे गुत्तेदारी आणि त्याचे सगळे खालचे कामं Suresh Dhas ब्लॅकमेल करून दादागिरी करून घ्यायचे. त्याच्यात अनेक लोकांना मारहाणी झालेल्या आहेत, पण एकदम निव्वळ जी हत्या झाली ती माझं असं मत आहे की यांच्या आर्थिक देण्याघेण्याहून काहीतरी वादावादी झाली, प्राजक्ता अक्काची आणि धस साहेबांच्या घरच्यांच्या असं काहीतरी झालं आणि त्याच्यातून ती हत्या झालेली आहे आणि निगरून हत्या झालेली आहे. त्याला गोळ्या घातल्या, त्याला कैतीनी त्याचे पार हात तोडले, तुकडे तुकडे केले. म्हणजे ते वाईट वाटत नाही Suresh धसला. माझं असं म्हणणं नाही की संतोष देशमुखच्या बाबतीत ते काही चुकीचं बोलतात, ते जी बोलतात ते वाईटच कृत्य केलेलं आहे ते.
आता Suresh Dhas Suresh Dhas जसं की तुम्ही बी गायकवाडांचं प्रकरणासंदर्भात बोलता, Suresh Dhas देखील परळीतले अनेक प्रकरणावरती बोलतायत, ते ते देखील जुने प्रकरण आहेत. ही प पत्रकार परिषद घेताल, पुराव्याची मागणी करताना त्याबरोबर जे काही होईल ते होईल. मात्र सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर तुम्ही म्हणतायत की व्यापाऱ्यावरती दडपण आणून आज बाजारपेठ पूर्णपणे बंद पाडली गेली. आष्टीचीच झाली की की कड्याची पण झाली?
आष्टी, कडा, धानोरा तिन्ही बी आमचे रोडवरचे शहरं बंद होते आणि दहशत करणं, व्यापाऱ्यावर दबाव टाकणं, मतदारसंघातल्या पब्लिकवर दबाव टाकणं हे त्यांचा पारंपरिक धंदा आहे.
आज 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 पंकजा मुंडेंचं भाषण असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं भाषण असेल आणि धसांचं भाषण असेल, हे ऐकलंय का?
आणि मी मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकलंय. मुख्यमंत्री म्हणजे असं काही आम्हाला ते देऊन गेलेले नाही आहेत आणि घेऊन बी गेलेले नाहीत. फक्त ते कार्यक्रमाला आलेत आणि भाषण करून गेलेत. कारण की त्यांचं जी मत आहे की जे एक्सेस पाणी समुद्राला जाते आणि ते जी पन्नास टी एम सी पाणी आहे ते पाणी उचलून आपल्याला जायकवाडीमध्ये टाकायचं, समजा बॅकवॉटरला घ्यायचं, तर ती जवळपास मी दहा वर्षापूर्वी मागणी केली होती शासनाकडं की समजा कोयनेचं पाणी आहे, ती लाईट तयार होती आणि त्याचं वॅक्स समुद्राला पाणी जातं, जे पाणी वायाला जातं आहे, समुद्राला जातं आहे, तेच पाणी जर इकडं वळवलं तर ते पाणी मराठवाडा सगळा ओलिताखाली येऊन शिल्लक राहील. ती वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री महोदयांनी ते जे त्यांचं मत मांडलं, त्यांनी जे त्यांचं अभ्यासपूर्ण भाषण केलं त्याचं मी कौतुकच करतो. मुख्यमंत्री महोदयाच्याबद्दलचं माझं काही म्हणणं नाही, परंतु इतका निचाड माणूस, त्याच्यावर हायकोर्टाने गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याच्यावर नॉन बेलेबल सेक्शन आहेत, अडीच तीन वर्ष झालं मुख्यमंत्री त्याला अटक करून देत नाही, त्याचा तपास करून देत नाही आणि तितक्या निचाड माणसाच्या लोकप्रतिनिधीला त्याला परत निवडून आणायला त्यांनी मदत केली. आता कार्यक्रमाला यायचं आणि त्यांची स्तुती करायची. अहो, जो माणूस हिंदू देवदेवतेच्या जमिनी लाटतो, जो माणूस हिंदू देवस्थानच्या आता जे मच्छिंद्रनाथ आहे तिथल्या पेटीतले पैसे आणून खर्चितो, आमच्या इथं महादेवाचं मंदिर आहे, तिथली अख्खी जमीन त्यांच्या ताब्यात आहे, तिथं त्यांनी ते इंग्लिश स्कूल काढले, व्यायामशाळा काढली आणि ती सगळी जमीन ती स्वतः वापरतात, स्वतः तिथले सगळे ट्रस्टी हाकून देऊन ते ट्रस्टी झालेत. त्या देवस्थानच्या विहिरीचं पाणी स्वतःच्या जमिनीत जाते. अहो, असे अनेक प्रकरण आहेत. सुरेश धस इतका नालायक माणूस ह्या जिल्ह्यात लोकप्रतिनिधीमधून कधीच फायदा होणार नाही, ही मी वस्तुस्थिती बोलतोय.
मला एक सांगा, आणखीन एक प्रकार जो आहे तो ज्यावेळेस निकाल लागले त्यावेळेस तुम्ही आता एक आष्टीच्या, आता जरी शरद प चंद्र पवार पक्षाचं जरी तुम्ही का काम करत जरी असतं ते आष्टीचं हे सगळं जे काय घडतंय आष्टीमध्ये पॉलिटिक्समध्ये की पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही आहे, पंकजा मुंडे मा पंकजा मुंडेंनी माझ्या विरोधात काम केलं, ह्या पूर्ण प्रकारकडे कसं?
अहो, ते कधीच कोणाबरोबर इमानदारीने नसतात.
पंकजा मुंडे काय माझ्या पक्षाच्या नाही आहेत आता, त्या आज माझ्या नेत्या नाही आहेत. माझे ने
म्हणजे एक आष्टी आष्टीतले नेते म्हणून तो पूर्ण हा हे बघितलाय तुमचा काय?
ज्या पक्षात Suresh Dhas असतात त्या पक्षाला कधीच मदत करत नाहीत, त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कधीच ताकद देत नाहीत. ते कधी बी आज देवेंद्र भाऊला Suresh Dhas गोड दिसतेत, गोंडस दिसते, कारण की ते लाळ चाटीत येतं, त्यांचे पाय चाटीत येते, सध्या इतकी वाईट अवस्था आहे. आणि Suresh Dhas स्वतःला वाघ म्हणून घेतो. लक्षात आलं का? त्यांची जी आजची भाषणाची पद्धत बघितली ना मी, की इतका खालच्या थराला जाऊन, म्हणजे इतका पाया पडणारा माणूस, तू स्वतःला रगेल वागायचं म्हणतो ना, मग तू रगेल का वागला नाही? तिथं का तू वागतो? मुख्यमंत्री तुझे एकट्याचे नाही आहेत, ह्या राज्याचे मुख्यमंत्री, ते प्रथम नागरिक आहेत. आणि देवेंद्र भाऊ फडणवीसला हे सुद्धा ते ज्ञात असणार आहेत की हे कोणत्या थराचा माणूस आहे ते. परंतु मला आजचं Suresh Dhasचं भाषण बघून असं वाटलं की ते स्वतःला म्हणजे ते मानसिकता त्यांची संपलेली, हरलेली आहेत ते. ते फक्त देवेंद्र भाऊ आणि देवेंद्र भाऊ करून स्वतःची पोळी भाजवण्याचं काम त्यांचं चालू आहे. आणि गुन्हे दाखल जे झालेले आहेत, चौकशा जे चालू आहेत, ह्या दाबवण्याचं पाप देवेंद्र भाऊ देवेंद्र भाऊन करायचं. आणि यांचं जरा डळमळीत झालं देवेंद्र भाऊचं की त्यांनी ते आमच्याच पक्षात येणार आहेत पुढी पुरी. आता ते सध्या आमच्या पक्षाच्या लागे बांध्यामध्ये आहेत, आम्हाला आता कळतंय, आम्ही त्याच्यातच येत रोज, ते आमच्याच संपर्कात आहेत सध्या, ते आमच्या पक्षात काही दिवसात येणारच येतं. त्याच्यामुळं ते कुठं जरी गेले तर ज्यावेळेस ते पवारसाहेबाकडे येतात त्यावेळेस ते पवारसाहेबांचं कधीच चांगलं बघणार नाहीत, कारण त्यांची ती त्यांचं रक्तच तसलं आहे, म्हणजे ते कधीच कुणावर इमानदारीने राहू शकत नाहीत, ते कधीच कुणानी केलेला उपकाराची जाणीव ठेवू शकत नाहीत. कारण की ती उलटणारी, आपण काय म्हणतो मराठीत की उलटणारी अवलाद, तसं ते
आणखीन एक चर्चांना उधाण येताना पाहायला मिळते, जरांगेंची ताकद कमी करण्यासाठी Suresh Dhas यांना ताकद दिली जाते.
नाही नाही Suresh Dhas हा मराठा समाजाचा नेता होऊ शकत नाही, कारण की त्यांनी अनेक गरीब गुरीब मराठा समाजाचे घरं मोडलेले आहेत आणि त्याला कधीच कुठल्या मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांनी चांगले कपडे घालून आलेला, त्याचं चांगलं झालेलं त्याला कधीच खपत नाही. तो अतिशय कमकुवत बुद्धीचा माणूस आहे, फक्त तो स्वतःसाठी राजकारण करतो, इतर लोकांचा फक्त फायदा करून घ्यायचा. कारण की तुम्ही आता बघा ना, पंकजाताईंच्या मागं लागून मागं लागून पक्षात आले, जिल्हा परिषदला पाच सीटं दिली, लगेच विधान परिषदेत गेले, विधान परिषद गेले की लगेच वर्षभराने पंकजाताईची ऊसतोड कामगार संघटना मोडायची, पंकजाताईला पार संपून गेली पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांनी राजकारण केलं. त्या
पण तरी पण आजच्या कार्यक्रमामध्ये एवढा मोठा जनसमुदाय, एवढा चाहता वर्ग
नाही.
नाही नाही हो का, आता ते कसे माणसं आणलेले आहेत तुम्हाला मी आत्ता सांगितलं. आणि कसं आहे ॲक्च्युली आता कुठून कुठून आता जामखेड तालुक्यातली माणसं होती, पलीकडले कर्जतकडली माणसं होती, नगरकडली माणसं होती. त्यांचं डोक्यात काय होतं, फक्त माझ्या कार्यक्रमाला म्हणजे मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमाला माणसं जमा झाली पाहिजेत
काही मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकण्यासाठी पण आले असावे
असं असू शकतं ना. काही पब्लिक मुख्यमंत्र्याचा, कारण की भारतीय जनता पार्टीचा हा बऱ्यापैकी पारंपरिक मतदारसंघ आहे.
पंकजा मुंडेंचा चाहता वर्ग त्या कार्यक्रमाला गेला असेल.
नाही होते ना, त्या कार्यक्रमाला येणार म्हणल्याच्या नंतर काही लोक कार्यक्रमाला गेले होते ना, नाही अशातला भाग नाही. परंतु ह्यांना जी लोकांना पैसे देऊन कार्यक्रमाला आणावं लागलं, ही जी यांच्यावर वाईट वेळ आहे ना, ही आली नसती ना. ज्यावेळेस तुम्ही रोज उठून कुणावर तरी आरोप करता आणि आता तिथं बी बोललेच की ते राखेचं अमुक तमुक, म्हणजे तुम्ही कुणाला तरी द्वेषाने बोलता ना. आपण किती भरलेले आहेत.
मला एक आणखीन आणखीन एक एक स्टेटमेंट जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये गाजते की आकाचं कार्यक्षेत्र जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय. म्हणजे थेट वाल्मिकांना वरती निशाणा साधून ते कार्यक्षेत्राचाही केला, पण Suresh Dhas देखील परळीच्या प्रत्येक गोष्टीवरती बोलतो.
नाही नाही माझं काय मत आहे, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे साहेब यांचं यांना अक्का म्हणून ते म्हणतात ना कार्यक्षेत्र वाढले. तर ज्यावेळेस वबचा गुन्हा दाखल झाला आणि Suresh Dhas घरात लपून बसले, त्याची दुपारी म्हणले आमच्या दारात दिवसा पोलीस यायचे, त्यावेळेस हे पोलीस महागारी कोण लावायचं, त्यावेळेस हे चौकशा थांबायचं काम कोण करायचं, त्यावेळेस यांना अक्का गोड कशा वाटल्या, त्यावेळेस यांना वाल्मिक कराड यांच्या घरात घेऊन हे बसायचे, दोन दोन तास इनवणी करायचे, त्यावेळेस ते अक्का नव्हत्या का? हां, तुमच्यावर ज्यावेळेस वाईट वेळ होती त्यावेळेस तुम्हाला अक्का सगळीकडून गोड लागली, साखरेसारखी खाल्ली तुम्ही. आणि आता काही आर्थिक देवाणघेवाण असेल आणि ती त्यांना बुडायची असेल म्हणून अक्का झाल्या त्या. मला याच्याशी हे बोलण्याचं तात्पर्य म्हणजे मी इतक्या वर्ष झालं पाठपुरावा करतोय, ह्यांना अटक न करून देण्याला धनंजय मुंडे यांच्या चौकशा न करून देण्यासाठी वाल्मिक कराड, त्यावेळेस यांना हे गोड लागले ना. हां, आत्ता यांना अक्का का वाटते? हो का, दिवस उगवल्यावर मावळत असतो. या जिल्ह्यात आता खाली वाल्मिक कराडनी काय केलेले आमचा काही संपर्क नसतो त्या मतदारसंघाशी, पण जे चाललंय मीडियाला याच्यापेक्षा दहा पट Suresh Dhasचे आणि ते मी हळूहळू बाहेर काढणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठा किंवा आष्टीतील ओबीसी मराठा हा दोन्ही विभाग झालाय का? दोन्ही या समाजामध्ये दरी निर्माण झाली?
दरी निर्माण करायचं पापच सुरेश धसनी केलं. आत्ता जे तो निवडून आला आणि त्यांनी जे ट्रीटमेंट केलं आणि त्यांनी जे जातीवादाचं हे बीज पेरलं, त्याला असं वाटतं की मराठा समाज त्याच्याबरोबर राहील, ओबीसीची आता मला गरज नाही. परंतु या मतदारसंघातला आमचा मराठा समाज अत्यंत हुशार आहे. त्याला मराठा समाज कधीच मतं देत नाही, कारण ते जिल्हा परिषदला त्याची बायकोसुद्धा मराठा समाजानेच पाडली होती. त्याला आत्तापर्यंत तारलं गोपीनाथरावच्या मतांनी.
मला एक आता जसं की हाच प्रश्न उपस्थित केलाय आणि ह्याच प्रश्नावर आपण बोलतोय, ही अशीच जर सिच्युएशन राहिली तर स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं वातावरण काय असू शकतं?
नाही नाही आता निवडणुका कधी लागतात त्याच्यावर आहे. अजून निवडणुका जाहीरच नाहीत. ज्यावेळेस निवडणुका जाहीर होत्या त्यावेळेस त्याच्यावर बोलता येईल आपल्याला. त्यावेळेस काय परिस्थिती, काय वातावरण राहील, कोण निवडून येईन, कोण कसं राहीन, त्यावेळेस सांगता येईल आपल्याला. आज नाही सांगता येणार लगेच त्याच्यावर.
ओबीसीमध्ये आणि मराठा समाजामध्ये दरी
शंभर टक्के दरी निर्माण झालेली ही.
धन्यवाद. हे होते रामजी खाडे आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. गायकवाडांच्या प्रकरणासंदर्भात मुख्यमंत्री यांना ते पुरावे सादर करणार आहेत. त्यानंतर मुंबईमध्ये त्यांची पत्रकार परिषद पार पडणार आहे. आज जे मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये आष्टीमध्ये कार्यक्रम पार पडला, जी आष्टी बंद होती, कडा बंद होतं, पूर्ण हे दहशतीखाली आणून जे आहे ते व्यापाऱ्याकडून आज बंद पाळण्यात आता आलाय. असे वेगवेगळे आरोप जे आहेत ते त्यांनी सुरेश धसावरती केलेत. मात्र याच आजच्या कार्यक्रमानंतरचे आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, आष्टी.